ते म्हणाले तसं चारही भावंड विलक्षण. शिवस्वरूप निवृत्तीनाथ, विष्णुरूप ज्ञानदेव, ब्रह्मस्वरूप सोपानदेव आणि आदिमाया चित्कला मुक्ताई. मघाशी आपण कलाकारांची ओळख केली, सन्मान केले, त्यावेळेला चारही चिमुकली भावंड भेटली. पण मग मोठेपणचे निवृत्तीनाथ कोण साकारतंय, ज्ञानेश्वर माऊली कोण, सोपानदेव कोण आणि चित्रपटाच्या मध्यवर्ती भूमिकेतील नायिका मुक्ताई कोण साकारतंय, ही उत्कंठा आता अगदी शिगेला पोचली आहे. तर आता आपण आमंत्रित करूया ह्या चित्रपटातील मुख्य पात्र साकारणाऱ्या या भाग्यवान कलावंतांना. हा क्षण खरंच भारून टाकणार आहे. सुवर्ण पिंपळाच्या साक्षीनं माऊलींच्या प्रांगणात अवतरणार आहेत ही चारही अलौकिक भावंड. मी सर्वांना विनंती करते की त्यांनी आपले कान, डोळे, मन एकवटून हा क्षण अनुभवावा. या चारही भावंडांचं आयुष्य एकमेकांमध्ये इतकं मिसळून गेलंय की ते वेगळं करणं अशक्यच. दुधात साखर विरघळून जाते तसंच काहीसं. आणि हा दुग्ध शर्करा योग आपण साऱ्यांनी साठवून घ्यायचा आहे. तिघा भावांचे पिता बनून रक्षण करणारे, शिवस्वरूप गुरुतत्व असणारे वैराग्यशील संत निवृत्तीनाथ साकारत आहेत akshay kelkar. आपण गजरात त्यांचं स्वागत करूया.
पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, निवृत्तीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
संत निवृत्तीनाथ अक्षयजी केळकर. सदैव चिंतनात मग्न असणारे, मननात गुंतलेले, माऊलींची जणू सावली असणारे, ज्ञानेश्वरी सम सोपानदेवी हा ग्रंथ साकारणारे ब्रह्मस्वरूप संत सोपान काका महाराज यांच्या भूमिकेत आहेत सूरज पारसनीस.
पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सोपान काका महाराज की.
खरंच गजरात भारून टाकणारा हा क्षण आहे. आणि आता उत्कंठा अजून वाढतीये. तीनही भावांना प्रेमाच्या धाग्यानं जोडून ठेवणारी, प्रसंगी लढीवाळ भगिनी तर कधी ज्ञानस्वरूप योगिनी असणारी, साक्षात तेजोरूप चित्कला आदिमाया मुक्ता, मुक्ताई, मुक्ताबाई आपल्या या चित्रपटाची नायिका साकारत आहे अत्यंत गुणी अभिनेत्री neha naik. Muktaai अवतरत आहे.
पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सोपान काका महाराज की जय, आदिमाया आदिशक्ती muktaai आई साहेब की.
सुवर्ण पिंपळाच्या साक्षीनं हा सोन्यासारखा क्षण आपण अनुभवतोय. संपूर्ण चित्रपट आपण सर्वांनी, भक्तांनी, रसिकांनी 18 एप्रिल 2025 रोजी जो संपूर्ण विश्वात प्रदर्शित होत आहे तो जरूर अनुभवायचा आहे.
हे क्षण स्मरणीय होण्यासाठी एक विनंती आहे. एरवी आपण प्रथा अशी असते, परंपरा अशी असते की आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होतो, पसायदानांनी कार्यक्रमाची सांगता होते, पण आज सर्वांना एक विनंती करते, पूर्णत्वाला नेणारी एक वेगळी गोष्ट आपण अनुभवणार आहोत आणि त्यानंतर काहीही बोलणं योग्य होणार नाही आणि म्हणूनच ते क्षण अनुभवायचे आहेत.
बसून राहा, बसून राहा.
तत्पूर्वी सर्व परिवाराच्या वतीनं आभार मानण्याचा कार्यक्रम होणार आहे.
आभार प्रदर्शन.
मी सर्व भक्तांना, प्रसारमाध्यमातील प्रतिनिधींना विनंती करते, आधी आभार प्रदर्शन होईल, पसायदान होईल आणि त्यानंतर एक विलक्षण क्षण आपण अनुभवणार आहोत. आपण साऱ्यांनी तो टिपून घ्यावा. मी आभार प्रदर्शनासाठी माननीय अवधूतजी गांधी यांना विनंती करते.
रामकृष्ण हरी. आज हा अद्वितीय असा अलौकिक असा सोहळा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिर प्रांगणामध्ये, ज्या सुवर्ण पिंपळाला आईसाहेब rukmini मातेने 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातल्या, त्या सुवर्ण पिंपळाच्या छायेमध्ये होत आहे. आणि हा सोहळा इथं संपन्न करण्यासाठी आम्हाला नुसतीच परवानगी नाही तर अनमोल असं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं असे ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त, आमचे मार्गदर्शक परमपूज्य योगी निरंजननाथजी, त्याचबरोबर विश्वस्त आणि पालखी सोहळा प्रमुख हरिभक्तपरायण डॉक्टर भावार्थ महाराज देखणे, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्रजी उमाप सर, मंदिर समितीचे व्यवस्थापक आमचे मित्र माननीय श्री ज्ञानेश्वरजी वीर, मंदिरातले सर्व कर्मचारी वर्ग, मंदिरातले सर्व पुजारी, मानकरी, सेवेकरी आणि आपण सर्व माऊली भक्तांचं मनापासून आभार मानतो. उपस्थित सर्व प्रतिनिधींचं, मीडियाचे प्रतिनिधी सर्व आपण मुंबईहून खास या क्षणांना टिपण्यासाठी आलात. आपल्या सगळ्यांचं काहीतरी भाग्य, पूर्व पुण्यही आहे आणि म्हणून आपण माऊलींच्या दरबारामध्ये हा सोहळा करत आहोत. आणि विलक्षण योगायोग बघा, आज आपल्याला आशीर्वाद द्यायला muktaai संस्थांचे हरणे महाराज आणि पाटील महाराज उपस्थित आहेत. माझ्या अंगावर काटा आलाय. तुम्हाला कोटी कोटी दंडवत प्रणाम दोघांनाही. खूप खूप ही माऊलींची लीला आहे. तुम्हाला खूप दंडवत प्रणामपूर्वक तुमचे पण आभार. त्याचबरोबर उत्तम ध्वनी व्यवस्था माझा मित्र माऊली मुंडे त्याने दिली, कार्पेटची व्यवस्था माझा मित्र आणि ज्याच्या वडिलांनी 45 वर्ष माऊलींची सेवा केली प्रशासनामध्ये राहून, बंडोपंत कुलकर्णी आणि माझे वडील दोघं एकत्र सेवेला होते, अवधूत कुलकर्णी, त्यांचेही आभार. त्याचबरोबर ही सगळी व्यवस्था पाहणारे आमच्या दिग्पाल सरांचे सर्व मावळे, शिवराज अष्टकातल्या टीमचे एकन एक खंदा मावळा, या सर्वांचे आभार. उपस्थित सर्व कलाकार जे वेळात वेळ काढून आज या सोहळ्याला उपस्थित राहिलेत त्या सर्वांचे आभार. आणि शेवटी ज्यांचे कोणाचे राहिले असतील चुकून मानायचे त्या सर्वांचे आभार. धन्यवाद.
सर्व ज्ञात अज्ञात सर्वांचेच आभार. आणि या कार्यक्रमाच्या परिपूर्णतेकडे, त्या क्षणाकडे आपण जाण्यापूर्वी मी माननीय बेलाताई शेंडे यांना विनंती करते की माऊलींनी विश्वकल्याणासाठी जे पसायदान मागितलं ते आज माऊलींच्या मंदिरात त्यांनी इथं सादर करावं.
तोषोनी मज द्यावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे पीयूषाचे चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तीही लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय होवे जी. येथ म्हणे श्री विश्वेशरावो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की.
माऊलींनी मागितलेलं हे पसायदान झाल्यावर आता विलक्षण गोष्टीचे आपण सगळे साक्षीदार होतो. प्रसादरूप पसायदान. खरंच माऊलींनी काय मागितलं तर स्वतःसाठी काही नाही, भावंडांसाठीही नाही, साऱ्या विश्वासाठी. आणि म्हणूनच कदाचित त्यांना कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. साऱ्या विश्वाची माऊली ज्ञानरूप ज्ञानेश्वर, माऊली साऱ्यांची बनून कृपा करी सर्वांवर. pandharpur ला wari च्या वेळेस सातही मानाच्या पालख्या एकत्र रांगेत लागतात, pandharpur आत शिरतात. त्यावेळी सर्वात शेवटी ज्ञानेश्वर माऊलीची पालखी असते. असं म्हणतात, सर्वांना सांभाळत मागून माऊली येतात आणि मग wari भरते. माऊली आली की wari भरते, परिपूर्णता येते. आणि निवृत्तीनाथ सोपानदेव आले, muktaai प्रगटली, मग माऊली कुठे? तर तो क्षण आता आलाय, तो क्षण साकारतोय. wari भरणारे, परिपूर्णत्व येतंय. मुक्ताईची माऊली बनून काळजी घेणारा ज्ञानस्वरूप ज्ञानादादा येतोय. सखा, सोबती, गुरु, मार्गदर्शक, आई वडील स्वरूपात लाडक्या मुक्तेची काळजी घेणारा, तिच्यातल्या योगिनीला मानणारा तिचा ज्ञानादादा तिच्यासाठी येणारच ना. बघा बघा, ज्ञानादादा आला. साऱ्या जगावर रुसला तरी मुक्तेच्या हाकेपोटी धावून आला. तिची माऊली बनलेला मुक्तेचा ज्ञानादादा.
पुंडलीक वरदा हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानदेव muktaai, Dnyandev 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 muktaai. Pundalik Varada Hari Vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath भगवान की, निवृत्तीनाथ महाराज की, श्री सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की, सोपान काका महाराज की, मुक्ताई महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
आता खरंच चौकट पूर्ण झाली आहे. चौघांच्या एकत्र येण्यानं ही पूर्तता आली आहे. चारही भावंडांचं आयुष्य विलक्षण, ते अनुभवायला हवं. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट अनुभवायला हवा. ही अलौकिक बंधुभेट, बंधू भगिनी प्रेम आपण साठवून घ्यावं. स्नेहार्द्र नजरेनं पाहणारे निवृत्ती दादा, ज्ञानस्वरूप तेजरूप ज्ञानेश्वर महाराज, चिंतनशील सौम्य सोपानदेव आणि विजेसारखी तेजस्वी तरी ही प्रेमळ रुजू प्रसंगी सणकांडी बनून नामदेवांना ज्ञानमार्ग दाखवणारी चांगदेवांची गुरु योगिनी मुक्ताई, हे सर्वच विलक्षण. ह्यानंतर आपण सारेजण माऊलींच्या सह मंदिर प्रदक्षिणा करणार आहोत. याहून आणखीन भाग्य ते काय? मी सर्व प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना विनंती करते की त्यांनी आधी पुढे जाऊन प्रदक्षिणा मार्गावर जावं आणि माऊलींच्या पाठोपाठ आपण बाकी सगळेजण ही प्रदक्षिणा अनुभवणार आहोत. मंदिर प्रदक्षिणेसाठी प्रसार माध्यम आधी पुढे जातील, हे फक्त क्षण अनुभवायचे आहेत. गजरात आपण प्रदक्षिणेचा अनुभव घेऊया.
ज्ञानोबा तुकाराम. प्रदक्षिणा करायची. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. पुंडलिक वरदा हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानदेव muktaai, Dnyandev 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 muktaai. Pundalik Varada Hari Vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath भगवान की, निवृत्तीनाथ महाराज की, श्री सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की, सोपान काका महाराज की, muktaai महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. पुंडलीक वरदा हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानदेव muktaai, Dnyandev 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 muktaai. Pundalik Varada Hari Vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath भगवान की, निवृत्तीनाथ महाराज की, श्री सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की, सोपान काका महाराज की, मुक्ताई महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. पुंडलीक वरदा हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानदेव मुक्ताई, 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 ज्ञानदेव मुक्ताई.
पुंडलिक वरदा हरी vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानदेव muktaai, Dnyandev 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 muktaai.